हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर आज सकाळी नाश्त्याला बघा हा उत्तापम आणि त्याच्यासोबत सुकी चटणी बनवलेली होती. आज हिरवी मिरची न घालता थोडंसं लाल तिखट ना भाजून घातलं होतं, तशी पण छान लागते. नारळ खिसून त्याच्यामध्ये ना थोडंसं लाल तिखट, आलं, लसूण, कोथिंबीर आणि चिंच असेल तर चिंच थोडीशी घालायची किंवा कच्चा आंबा असेल तर आंबा. उत्तपमसोबत कसं जास्त चटणी नाही लागत, थोडंसंच चटणी बास होते आणि सुकी असली तरी ती छान वाटते खायला पण. त्यामुळे मग सुक अगोदर चटणी बनवून ठेवली आणि नंतर मग कांदा, टोमॅटो, मिरची हे सगळं ना अगदी बारीक असं कट करून घ्यायचं म्हणल्यानंतर मी काय केलं, चॉपरमधूनच हे केलं, म्हणजे कट केलं. त्याच्यामध्ये कसं पाहिजे तेवढं बारीक आपल्याला करता येतं. त्यामुळं मग अगोदर ना कांदा अगोदर मोठे मोठे थोडं तुकडं करून टाकायला लागतात, तसंच टाकला अर्धा अर्धा तरी मग त्याच्यामध्ये फिरत नाही. त्यामुळं मग थोडं मोठं मोठं असं हे करून तुकडं कांद्याचं कट करून टाकलं, तो बारीक करून घेतला आणि नंतर मग टोमॅटो पण त्याच्यामधून बारीक करून घेतलं आणि मिरची, कोथिंबीर असं हे करून घेतलं, सगळं कट करून घेतलं. आणि आता उत्तपम असेल तर मग नॉनस्टिकच्या पॅनमध्ये बनवते. तर अगोदर प्रांजूसाठी बनवून घेतला, तिला मिरची आणि कोथिंबीर त्याच्यामध्ये आवडत नाही. गाजर असेल तर गाजर पण खिसून घातल्यावर छान लागतं. तिच्यासाठी कांदा आणि टोमॅटो घालून फक्त बनवते, तिला फक्त कांदा आणि टोमॅटोच आवडतं. मग अगोदर तव्यावरती ना पीठ घालून पसरून घेतलं आणि त्याच्यावरती कांदा टोमॅटो घालून वरून थोडंसं तूप घालायचं, तेल तूप काही लावलं तरी चालतं. आणि हे फक्त हलक्या हातानं थोडंसं प्रेस दाबून घ्यायचं, म्हणजे काय होतं ते त्याच्यामध्ये व्यवस्थित बसतं. आणि पिठामध्ये मिक्स केलं तरी चालतं, पण काय होतं पिठामध्ये मिक्स केलं की मग जास्त पातळ करायला येत होत येत नाही उत्तापम. आणि मग मग आमच्यात असं आवडतं म्हटल्यानंतर मग मी असंच करते. आणि दोन्ही बाजूने मग असं व्यवस्थित भाजून घेतलं. तिला एकच उत्तापम बास असतोय. मग कृष्णाला उत्तापम आवडत नाही म्हटल्यानंतर त्याला स्पंज डोसा आवडते, मग त्याच डोशाच्या पिठाचं मग दुसऱ्या पॅनमध्ये तूप घालून घेतलं आणि त्यालाही अशी डोसा बनवून घेतली. त्याला उत्तपम अजिबातच नाही तो खात, मग त्याच्यासाठी डोसा अशी बघा छान अशी जाळी पडते. पीठ व्यवस्थित झालं असेल तर मग अशी जाळी पडते आणि एकाच साईडनं भाजते. मग त्याला पण तो बनवून दिला, त्याला एक डोशाच बास होतो. आणि नंतर मग त्यांच्यासाठी हे केलं, उत्तपम बनवायला घेतला परत. अगोदर मुलांना देते, कसं मुलांचं खाऊन मग त्यांचं आवरून होतं बाकीचं.
मग आम्हाला करताना मग कांदा, मिरची, कोथिंबीर कोथिंबीर आणि मिरची थोडं जास्त प्रमाणात घातल्या छान चव लागते, पण प्रांजूला ते आवडत नाही म्हटल्यानंतर तिला सिम्पलच पाहिजे असतं. आणि हे असं घालून झाकून ठेवून बारीक गॅसवर थोडंसं दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजायचं. ते अगदी बारीक चिरलेलं असले कसं भाजलं जातं व्यवस्थित. टोमॅटो कमी प्रमाणातच घालते, जास्त टोमॅटो झालं तर आंबट झालं तर नाही आवडत. कांदा थोडासा जास्त घालते. आणि ह्या पॅनमध्ये पण बघा पीठ घातल्यानंतर त्याला जाळी पडते छान अशी. आपलं पीठ व्यवस्थित झालं की मग सॉफ्टपणा पण येतो. आणि आपल्याला क्रिस्पी बनवायची असेल तर ह्याच पॅनमध्ये बनवते. पातळ अशी डोसा केली की क्रिस्पी होते मग ती बारीक गॅसवरती भाजल्यानंतर. आणि हे मी संध्याकाळी इस्त्री करायला घेतली होती. आता स्कूल चालू झालं तोपर्यंत पाऊस वाढल्यामुळं परत सुट्टी दिली स्कूलला. आणि कपडे पण आता वाळत नव्हती, पाऊस बरस होता म्हणल्यानंतर मग डेली वेअरचे पण कपडे थोडीशी गारगारच कसं मशीनमधून सुकवून जरी वाळवली तरी फॅनखाली काय होतं गारपणा राहतो. मग घडी करून कपाटात ठेवा येत नाहीत म्हणल्यानंतर त्या पण कपड्यांना थोडीशी इस्त्री करून ठेवलं की मग कपाटात नंतर वास वगैरे येत नाही, त्यामुळं मग ते पण इस्त्री करून घेतली सगळेच कपडे. आणि याचं हे असं काहीतरी चालू असतं माझ्या बाजूला.
U V W
D.
इथं मला म्हणायचं मला तू मला A B C D R B D O D.
हा हा तुझ्या पाठीमाग मामा म्हण. A A B C D R B C D O D. बरोबर ना? मग चुकलं? ओ my God, मी शिकते की हळूहळू.
होत नाही मम्मा.
तू सांग. हा, A B C D.
A C D R B D O D.
हा, A B C D R D C D O D.
E F G H अजून कंडक्टी.
E F G H अजून कंडक्टी. बरोबर आहे की चुकलंय का? बरं असू दे, मग मी प्रॅक्टिस करते.
त्याचं हे असं असतं, त्याला जे काही स्कूलमध्ये शिकलेलं असेल ना ते मम्मा तू पण शिक, मी तुला शिकवतो. जोपर्यंत त्याच्यासारखं बोलत नाही ना तोपर्यंत तो म्हणायलाच लावतो. आणि मल्याळमचं कसं तसं उच्चार साऊंड येत नाहीत काढायला आपल्याला, मग तो लगेचच हसतो. म्हणजे मला वाट बोलताना वाटते हा बाबा मी बरोबर बोलते, पण तो म्हणतो नाही तुझं चुकतंय मामा, तसं नाही. ते थोडं नाकातनं आवाज काढते, ती थोडं सूर लावून बोलते, तर म्हणजे असं वाटतं मल्याळम भाषा. मग बाकी इस्त्री करून झाली सगळी, तोपर्यंत प्रांजूने ठेवून दिले सगळे कपडे. आणि आता संध्याकाळी आज बेसनची पोळी बनवायला घेतली होती. भाजीला ज्यावेळी काही नसतं त्यावेळी ना असं हे करते. मुलांना पण आवडते बेसनची पोळी. अगोदर पीठ घेतलं, पातळ असं पीठ करायचं, पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं सगळ्या गाठी वगैरे फोडून. आणि त्याच्यामध्ये नंतर मग हळद, मीठ, थोडंसं लाल तिखट घालून मिक्स करून घेतलं. आणि नंतर त्याच्यामध्ये मग कांदा एक बारीक कट करून घेतला होता, थोडंसं जिरं आणि ओवा पण हातावर थोडासा चोळून टाकायचा आणि कांदा, मिरची, कोथिंबीर असं घालून व्यवस्थित असं मिक्स करून ठेवून दिलं. चपाती बनवायच्या अगोदर हे पीठ असं मळून ठेवते आणि नंतर मग चपाती होईपर्यंत ते थोडंसं भिजलं जातं, नंतर मग करायला घेते. आता थोडंसं घट्ट वाटते म्हटल्यानंतर परत आणखी त्याच्यामध्ये मी करताना थोडंसं पाणी घालून पातळ केलं, कारण क पीठ घट्ट झालं की कसं ते जाड होते, मग जाड झालेली पोळी आवडत नाही. जेवढी पातळ असेल, क्रिस्पी होईल तेवढी खायला मुलांना पण आवडते. आणि आता चपात्या झाल्या की लगेचच त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि मग बेसनच्या पोळ्या बनवून घेतल्या. अगोदर मुलांना बनवून दिल्या आणि ही लास्ट राहिलेली होती ती पण बनवून घेतली. मग मध्ये थोडी जाड होत असेल तर थोडंसं असं पीठ पसरून घ्यायचं, म्हणजे मग थोडीशी पातळ होते. आणि दोन्ही बाजूनी तेल लावून क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची. थोड्या वेळ झाकून ठेवायची. झाकून मग व्यवस्थित वाफ काढली की म्हणजे कच् कच्चापणा राहत नाही अजिबातच, व्यवस्थित भाजली जाते. तर असा होता आजचा मेनू. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.